देवेंद्र फडणवीस यांनी आता महिलांना पुढे केले आहे. मनोज जरांगे पाटील ऑन भाजप महिला पदाधिकारी भेट. आम्ही महिलांविषयी आक्षेपार्ह बोलणाऱ्यांचे आम्ही समर्थन करत नाही. इतर कोणत्या समाजाच्या तरुणांनी महिलांच्या बाबतीत अवमान होईल असं कुठलेही विधान किंवा सोशल मीडियावर मजकूर टाकू नये. महिलांबाबतीत अवमान करणारे वक्तव्य किंवा सोशल मीडियावर मजकूर टाकणारे कार्यकर्ते आमचे नाही. भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी संविधान दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तुम्ही देखील तुमच्या नेत्यांना या संविधानाचा अनुकरण करण्याबाबत सांगा. अंतरवाली सराटी या ठिकाणी महिलांना मारहाण झाली त्यावेळी देखील तुम्ही बोलायला हवे होते. विशिष्ट पक्षाचा गमछा घालून घेणे आणि दबाव टाकणे हे योग्य नाही. देवेंद्र फडणवीस यांनी आता महिलांना पुढे केले आहे.
काय म्हणून त्याला त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देतात. हा तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला ते वेगळा विषय. त्यांनी प्रश्न विचारला, त्यांना स्वातंत्र्य, तसं तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. परंतु याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ते अजिबात मान्य नाही. आणि इथून पुढे मी आजपासून सांगतो, मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायचं, अजिबात नाही लिहायचं. आणि ते मला सहन होणार नाही. तो मग कार्यकर्ता बी नाही, मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही. एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. अहो त्या आल्या म्हणून नाही, तुम्ही मला 6-7 महिन्यापासून बघता महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर ते नाही सहन होऊ शकत आपण अजिबात. पण त्यांनीही राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं. हा मनोज जरांगे अर्ध्या रातची उभा राहील हो, आणि कोणत्या जाती धर्माचे असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या, सगळ्या रडत होती माझ्या बापानं घर विकलंय म्हणून. ही पट्ट्या बघणार आता हे कशा 8,000 नोकऱ्या ते सरकार देत नाहीत. पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं, उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
पण त्यांनी संविधान.